आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
9 फेब्रुवारी 2025 रोजी मालेगाव तालुक्यात भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन, हजारोंच्या संख्येने सामील होण्याचे आवाहन.
मालेगावच्या सौजन्याने आपल्या मालेगाव शहरामध्ये 9 तारखेला 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर दौड त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व मालेगावकरांना विनंती आवाहन करण्यात येते, आपण या स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी सहभागी व्हावं. बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून याला बक्षीसं पण देण्यात येणार आहेत. जास्तीत जास्त नागरिकांनी, तरुणांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं आणि माझी विनंती असणार आहे की त्याची तयारी तुम्ही आता तात्काळ सुरू करावी की जेणेकरून ही बक्षिसं तुम्हाला त्या ठिकाणी मिळवता येतील. आपल्या सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोटरी क्लब फोर्ट आयोजित व बँक ऑफ महाराष्ट्र स्पॉन्सर्ड हा जो काय आपण 9 फेब्रुवारी रोजी जो काय आपण मॅरेथॉनचा उपक्रम हाती घेतला आहे, त्यामध्ये एकच संदेश आपण पूर्ण भारतभर देणार आहोत, तो म्हणजे विकास आणि आरोग्यासाठी चालणं. तर याकरिता सर्व मालेगावकरांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आरोग्याची आपली काळजी घ्यावी व इतर तसेच
आज रोटरी क्लब मालेगाव फोर्ट यांनी बँक ऑफ महाराष्ट्र व मनसुरा इंजिनिअरिंग कॉलेज यांच्या माध्यमातून 9 फेब्रुवारी 2025 रोजी होत असलेल्या मॅरेथॉनच्या टी शर्ट्स आणि मेडलचे अनावरण मालेगावकरांच्या प्रती केलेले आहे. 9 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता ही मॅरेथॉन मालेगावातून सुरू होणार असून 3, 5 आणि 10 किलोमीटरचे अंतर धावपटू याच्यात धावणार आहे. ऑन रूट सपोर्ट असून झुंबा, त्याचप्रमाणे स्पर्धकांना नाश्त्याची देखील याच्यात व्यवस्था करण्यात आलेली आहे. एक दौड मालेगाव के रिकॉर्ड के लिए अशी टॅगलाईन घेऊन आम्ही ही मॅरेथॉन अरेंज केलेली आहे. समस्त मालेगावकरांना आणि पंचक्रोशीतली नागरिकांना आमची विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येने ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं.
या ज्या स्पर्धा आहेत त्याची नाव नोंदणी वगैरे कुठे आणि कशा पद्धतीने?
या स्पर्धेची, या उपक्रमाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू असून त्याचप्रमाणे ऑफलाईन नाव नोंदणीसाठी देखील आम्ही स्थळ निश्चित केलेले आहेत. त्याचे फोन नंबर सोशल मीडियावरती पाठवलेले असून ज्यांना ऑनलाईन करणं शक्य जे रजिस्ट्रेशन आहे त्याची लिंक देण्यात आलेली असून त्याच्यावरती स्कॅन केलं तर अतिशय सहजतेने ऑनलाईन रजिस्ट्रेशन होत आहे.
ती लिंक काय?
तर ते गुगल लिंक आहे.
बरं. आणि ऑफलाईन कुठे कुठे ते?
पंकज विभूते, त्याचप्रमाणे संदीप ठाकरे यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन नोंदणी होत आहे.
मालेगाव नियोजित ही जी मॅरेथॉन आहे 9 फेब्रुवारीला, त्यामध्ये मी पण सहभाग घेणार आहे. तुम्ही पण सगळेजण या, आपण सगळे मिळून पळूया.
रोटरी क्लब ऑफ मालेगाव फोर्ट 9 फेब्रुवारीला मॅरेथॉन ऑर्गनाईज करत आहे आणि यामध्ये सहसंयोजक म्हणून महाराष्ट्र बँक आणि मनसुरा हे आहेत. तसंच हे 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटरचा रन असणार आहे. याचे रजिस्ट्रेशन ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आहे. ऑनलाईनला तुमच्याकडे लिंक दिल्या जातील. प्रत्येक सगळीकडे आम्ही ती स्प्रेड केलेली आहे, तर ती तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि ऑफलाईनसाठी उन्नती बुटीक, शिशिर सरांचं ऑफिस जे देवळाली बँक आहे तिथे आहे. त्याच्यानंतर दीपक मेडिकल अशा ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन याचे फॉर्म मिळून जातील. तर.
सुरुवात प्रसाद तुझ्यापासून करायची.